नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अटल पेन्शन योजनेची रक्कम दुप्पट होणार. तर मित्रांनो, बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की ही पेन्शन दुप्पट कशी होणार आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या आर्थिक वर्षासाठी केंद्र सरकारचा अर्थसंकल्प एक फेब्रुवारी रोजी सादर करणार आहेत आणि या अर्थसंकल्पाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अर्थसंकल्पात अटल पेन्शन योजनेबाबत सरकारकडून मोठी घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. सामाजिक सुरक्षेच्या मुद्द्यावर केंद्र सरकार अटल पेन्शन योजनेतून दिल्या जाणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची दाट शक्यता आहे. सध्या अटल पेन्शन योजनेतून एक हजार ते पाच हजार रुपयाची रक्कम दिली जाते. पेन्शनची रक्कम लाभार्थ्याकडून दिल्या जाणाऱ्या योगदानाच्या रकमेवर आधारित आहे. सूत्राच्या माहितीनुसार सरकार या योजनेतून मिळणाऱ्या पेन्शनच्या रकमेला वाढवण्यासंदर्भातील प्रस्तावाला मंजुरी देऊ शकते. किमान पेन्शनची रक्कम वाढवून दहा हजार रुपये करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे. Atal Pension Yojana सरकारची एक अशी पेन्शन योजना आहे की ज्यामध्ये गरिबांना आणि असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या निवृत्तीच्या काळात आर्थिक मदत देण्याचा उद्देश सरकारचा आहे. सन दोन हजार पंधरा सोळा मध्ये pension fund regulatory and development कडून या योजनेची सुरुवात करण्यात आली. सध्या या योजनेत किमान पेन्शन रक्कम रुपये एक हजार ते पाच हजार रुपये दिले जातात. तर मित्रांनो, Atal Pension Yojana ही अशा प्रकारची योजना आहे की ज्यामध्ये जे लोक गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये सर्व्हिसला नाही, ते प्रायव्हेट नोकरी करतात, त्याचबरोबर इतर कामधंदा करतात, अशा प्रकारचे गरीब आणि असंघटित क्षेत्रातील काम करणारे जे लोक आहेत तर त्यांच्यासाठी केंद्र सरकारने Atal Pension Yojana सुरू सुरू केलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत आपल्याला दर महिन्याला बँकेत ठराविक रक्कम आपल्या खात्यावर जमा करावी लागेल आणि त्यानुसार आपल्याला साठ वर्षानंतर या पेन्शनचा फायदा मिळू शकेल. आणि आता गव्हर्नमेंटनं यामध्ये दुप्पट वाढ केलेली आपल्याला दिसून येईल आणि त्या अनुषंगाने एक फेब्रुवारीला जे काही बजेट पब्लिश होणार आहे तर त्यामध्ये ही तरतूद केलेली आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट अटल पेन्शन योजनेसंदर्भात होती. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.